Hi guys, welcome to my first vlog. ज्याचं नाव आहे Sunny Padyar vlog. आपण चाललोय गावी. तर आपल्यासोबत अ, आहेत तो प्रणेश, माझा मित्र प्रतीक आणि यश पडियार. चल त्यांना सो भेटूया आणि आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणूया. जाम सगळे खुश आहेत, गावी चाललेत, तर चला भेटूया. हा यश, हाय कर. हाय यश आपला भाऊ. आणि आमच्या जोडीला आहे प्रणेश दादा. प्रणेश दादा हाय कर. आमचा बॉस हाय कर. ब्लॉग आहे आपला, ब्लॉग चालू करतोय नवीन ब्लॉग. ब्लॉग हाय कर. सांग भावाला मोठं करा, भावाला मोठं करा. आणि जोराची झाले त्याला, तो बोलतो आता गाडी गेली का इथंच सोडून दे. काय कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा भावा. आता गावी चाललोय. आता अजून आपल्यासोबत एक मेंबर जॉईन होणार आहे आमचा अविनाश सर. कुठं पोचलेत अविनाश सर, सांगू शकता का? अविनाश सर कुठं पोचलेत? अविनाश सर, अविनाश सर कुठं पोचलेत? वैतागलेला आहे तो, कारण त्याला कळ सोसत नाही. आणि आता आपण खरं पनवेल स्टेशनला आहे, चाललोय सगळे गावी. हो, बॅगेवर लय बॅगेवर लक्ष ठेव भावा, नाही तर बॅग गायब झाल्या ना आपलं आयुष्य बरबाद <laughs> एका दिवसात. कपडे आहेत, बाकी काय नाही. जातोय आम्ही तिघं चौघं. बॅगा बघू शकता तुम्ही किती आहेत, एक दोन तीन. बघू आता ट्रेन आहे आमची फिक्स, तशी तशी गाडी नाही आहे, आम्ही तिकीट काढले. बघू आता हम्म, कोणती जी गाडी भेटेल त्यात घुसून जाणार, जागा भेटेल तशी. तर पुढं बघत राहा. पहिला ब्लॉग आहे, मला सपोर्ट करा चांगला आणि सबस्क्राईब वगैरे करा. तुमचा सपोर्ट असेल तर. मराठी ब्लॉगर कमी आहेत म्हणून तुम्ही सपोर्ट करा आणि मोठं करा भावाला. चला पुढचा प्रवास थोडा वेळ दाखवूया. आमच्या अविनाश सर आल्यावर त्यांना त्यांची पण ओळख करून देतो, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. आता आम्हाला जाम भूक लागली होती तर आम्ही खाऊन पिऊन आलोय. आणि आपल्या बॅगेच्या रक्षणासाठी आम्ही असा मजबूत असा माणूस बसवलेला इथं. बिचारा शिव्या घालायचा म्हणाला, एकटा एकटे गाऊन खाऊन आले, पण नाही भावा, तुझ्यासाठी पण आम्ही वडापाव आणलेला आहे, इंडियन बर्गर, आणि हा थम्सअप आणलेला आहे. भावा खाऊन घे, खाऊन घे, थम्सअप पिऊन घे, नाराज होऊ नको. लवकर बॅगा सांभाळायला माणूस ठेवला होता. आणि दहाचा टायमिंग दिला आम्हाला, दहा वाजताची ट्रेन आहे. पण आमचे अविनाश सर अजून आलेच नाही. मला फोन चालू आहे, प्रणेश जान तापलाय त्याच्यावर. बघू आता पुढं अविनाश सर यांची रॉयल एंट्री कशी होते. तुम्हाला दाखवतो अविनाश सर कोण आहे, काय सस्पेन्स असेल तुम्हाला अविनाश सर कोण आहेत ते तुम्हाला दाखवतो. दहा वाजता टाइम दिलाय आणि वाशीवरून त्याला अजून दोन तास झाले तो निघतो वाशीवरून, अजून आलाय नाही. बघू आल्यावर त्याला दाखवतो तुम्हाला अविनाश सर कोण आहेत ते. तोपर्यंत ब्लॉगमध्ये बघत राहा. लोक बघा आमची बाई खायला सुरुवात, भूक लागली थांबायचं नाही, खायला सुरुवात. आणि मोठा सीन काय माहिती, आम्ही आलो एकामेकाच्या भरोश्यावर की हा माझा खर्च करील, हा माझा खर्च करील. आणि वे कुणी पण पैसे आणलेले नाही जास्त, तर वडापावावर दिवस काढायला लागतात. ठीक आहे, साल्टी गेली तरी चालेल, रुतबा कमी नाही झाला पाहिजे.
चला आम्ही काय खातो, मग ब्लॉगिंग पुढे चालू करू. काय तुम्हाला अविनाश सर बघायचे होते ते हे बघा, हे अविनाश सर आहेत. आणि आम्हाला दहा वाजता दहा वाजता बोलावे, स्वतः अकरा वाजता आलेत. गावाला जायचं आपलं मनोमत काय हवा. आता गाडीत जागा बिगा भेटेल का नाही?
भेटायला तर पाहिजे आता.
तुझ्या भरोशावर पनवेलपर्यंत आलोय आम्ही, दिवा गाडी सोडून. सर दिवा दिवा तर दिवा गाडी नावावर गेली आहे सरांच्या, ती गाडी सोडून आलोय. बा भावाच्या चॅनल सबस्क्राईब करायला सांग. काय तू काका आहे तू? हा, काका वाटतो का माझा? खरं सांगा जरा, काका वाटतो का भाव वाटतो? गाडी आले, बघूया आता. जनरल तर फुल भरलेला आहे आमचा. बाई बाई जागा जायची इच्छाच नाही, जायची इच्छाच नाही होत आहे. बघू आता काय होतंय काय नाही. आई होय, फोटो काढतो काका, काहीतरी सांगा काका, बोला काहीतरी. दा- काका दिसत नाही, जरा उजेड द्या. आपण ब्लॉग तुम्ही दिसणार आहे उद्या माझ्या ब्लॉगला. हा बोला, काय म्हणताय?
येऊ काय?
हा बघा, हा विचारता येऊ का येऊ काय, त्याला बोलला पाली कंबर रत्नागिरी. फुल गाडी भरलेली आहे गाईस, बघू आता जागा भेटते का नाही ती. ओ बाबा उतरा बाबा, दरवाजा राहायचं वय नाही आता, उतरा बाबा. बाबा जो ऐकत नाही, उतरा बाबा. कुठं दरवाजावर राहायचं वय नाही बाबाचं. चल चल काका, एवढी गर्दी. काकाची काय झाली? काकाने वाकवलं. अरे आतमध्ये अरे एवढी गर्दी आहे, काका फुल जोशमध्ये आहेत हा. पण काकी फुल तापले तो भाई, ब्लॉग मध्ये आल्या पाहिजेत काकी. फुल लफडी झाली तिथं, काकी फुल ऑन फायर आहेत. पळाला काकी, कुठे पळाले? बघितलं गाडी किती किती मजा आली गाडीची, सांग दाखवतो तुम्हाला एवढी. शिव्या नाही द्यायच्या रे, शिव्या देतो रे हा म्हणून नाही, शिव्या नाही द्यायच्या रे ब्लॉग मध्ये.
आपला सेल्फी पहिला आला पाहिजे. ब्लॉग असेच चालतात शिव्यामध्ये.
आणि आता आता जाम काकीने शिव्या बिव्या केल्या, ब्लॉग मध्ये दाखवतो.
हा फोटो ब्लॉग ब्लॉग में फर्स्ट पेज वर आला पाहिजे. हात खाली कर.
फुल गर्दी होती आणि ह्याला चढायला होता, प्रणीला चढाय म्हणतो काय पण होते मी जाणार, गर्दी बघून कॅन्सल झालाय.
नाग्या
आता बघूया पुढची गाडी कुठची आता आपली.
मी काय बोलणार का?
ओका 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 गाडीला, ओका गाडीला जाम शिव्या आहे तो, शिव्याच देतो. ओका गाडी येईल, ओका गाडीमध्ये बघूया आपण जागा भेटते का आणि जाऊया. स्ट्रगल करतो आमचा प्रणेश दादा. इकडे बघ जरा रे.
कोण आहे?
मला ना पनवेलला ये गर्दी नाही भेटला. कुठं बसला आला? एसीची एसी रूम आहे भावा तुला इकडे बघ, एसीची रूम आहे इकडे तुझ्यासाठी.
नाही लागत.
जाणारच का
हा जा ना.
भावा? काय मस्ती चालली यार, फुल गर्दी आहे जाम.
चला, गर्दी नाही, गर्दी नाही.
यश माझ्या विश्वासावर आलास तू, सॉरी भावा.
सोड सोड.
हा हा माणसामुळे सगळं झालंय सगळं. पनवेलला एक पनवेलला एक गर्दी नाही.
जा झाली का? जावा ना आता. कुठं जाऊ मी?
ठीक आहे चला, झोपणार आहे आम्ही इथं. कुठे जातात काय माहिती. ठीक आहे, पुढचा ब्लॉग नंतर बघू रत्नागिरीत उतरल्यावर.
दहा झाली का?
हा, हिंदी आहे, हिंदी हिंदी नड भावा, तू नड भावा. आपला भाऊ नडतोय तिथं जागेसाठी.
ऐसे नाही.
अरे ऐसा नाही भेटते बाबू.
ए, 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 खाली ठेव आता वरती जाई ठेव आणि नीट बस,
अय माणसा माणसा रत्नागिरी रे नाही चालत तिथं. भाव भाव नडतोय आपला वन साइड. हा
नीट बस. हा करो. ती बॅग वरती टाक,
बाय जागा कर.
मध्ये आहे का? मग दिसताय का इथे? हा, थांब थांब, पाठी येतो येतो, थांब, येतो येतो.
ती बॅग वरती टाक.
ओ काकी
ए, ती बॅग ती बॅग वरती टाक बोललो ना तुला.
ना हा बसतोय बसताय तो बसतोय, मी पण आहे. ओ काकी माझंच आहे ते, बसतोय. ओ काकी ओ माझंच आहे.
दादागिरी नाही करत मी.
अरे भाई इज्जत में बता रहा है ना तेरे को. एनर्जी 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 एनर्जी.
बोलायचे ते आता नाही रे.
काय झालं एवढं भांडला भाऊ, उपयोग नाही झाला. मला वाटलं तुला बसायचं नाही एवढं तू लफडी करतोय. सी वाढतं गेला आपण बिल्डर मागत ठेवला या इकडं बघ.
पण तो अं, हे भाई आहे, तो भाई आहे, तो हिंदी सांगतोय तुला.
मी काय बोलतो, अरे त्याला समजत नव्हतं. काय काय ट्रेन मध्ये काय खायचं नाही
विमल बिमल काय खायचं नाही.
बाबा. नियम क्रमांक नियम क्रमांक पहिला काय नियम क्रमांक पहिला.
ट्रेननी प्रवास करतोस ना, तंबाखू खा, धूप, आपल्या जागेवर जाऊन बसायचा एवढंच.
हा हा विमल खायचा नाही, नियम क्रमांक पहिला. ह्या एवढ्या गर्दीत तू विमल खाणार?
तो विमल खाणार बाकीच्या एवढं बोलणार.
इथं आम्हाला बसायला जागा नाही आणि तो उठून सांगतो तिकडं जायचं, कसं शक्य भावा?
अरे आम्ही काय इथं काय चुती आहेत काय?
हे शिव्या नाही, शिव्या नाही.
ना आम्ही पण गेलो असतो ना बसायसाठी.
वॉशरूम तो जाने दो भैया. वॉश वॉशरूम वॉशरूम इमर्जन्सी इमर्जन्सी जा.
हा जा ना. सॉरी भाऊ,
बाई यांना आम्हाला इथं खाली बसवलं, याच्या नादाला लागलो आणि पनवेलला म्हणतो इथं चार पाच गाड्या आहे, दुसरी गाडी पकडलं. हा यश इथं उभा आहे. हा प्रणेश कुठे गेला? बघा तिकडं उभा आहे. तो काय धडगुणाचा माणूस नाही, त्याला ब्लॉगमध्ये घेणंच पाप आहे. हा इथं दोघांना जागा भेटली, दोघे जण खालीच थांबले.
आम्हाला जागा भेटली अशा प्रकारे.
ते दोघे जण खालीच आहेत ना बा, ते दोघे जण खाली बसले. आता दोघांना जागा भेटली तर आम्ही बाई सगळं विचारपूस करून रत्नागिरीमध्ये उभं जाऊ शकत नाही. जागा भेटल्या तर आम्ही झोपणार आहे डायरेक्ट रत्नागिरीत, डायरेक्ट रत्नागिरीत गुड मॉर्निंग.
आता आम्ही झोपणार. बस.
चला फायनली आम्ही किती वाजले? साडेचार वाजता, साडेपाच वाजता पोहोचलोय रत्नागिरीमध्ये.
आमचा प्रवास
पाच बत्तीस.
प्रवास प्रवास सुंदर झाला.
खूप सुंदर झाला आहे.
त्या प्रवासातली तुम्ही मजा घ्या. आमचा भाई भरपूर भडकला होता प्रवासात, मजा घ्या. आता फायनली पोहोचलोय रत्नागिरीमध्ये.
चला आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओ मध्ये.
आता इथून जाणार घरी, फ्रेश बिश होणार आणि मस्त मग मग नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. फायनली पोचलो आपण मँगो सिटी रत्नागिरीमध्ये आणि सगळे खुशात घरी चाललेत. तर यश यश स्वागतम. रत्नागिरी रेल्वे स्टेशनला पोचलोय. आता पुढचा प्रवास नाही दाखवू शकत, आता सगळ्यांना झोप आलेत. तर भेटूया आपण नंतर गावी जाऊन.
अशा अशा रीतीने आपल्या पांढऱ्या पायाचा नागेश ठीक इथे.
हे मोठेगिरी, हे मोठेगिरी.
जबाबदारी माणूस छत्री बित्री घेऊन आला फुल तयारी. त्याला माहिती आहे गावी पाऊस पडतोय, फुल छत्री बित्री घेऊन आला. आम्ही असेच आलोय उपट सोंडे. आता छत्री फुल साईज. आता जायला घरी, घरी जाऊन मस्त मी झोपणार बिपणार. आणि हा ब्लॉग इथेच संपला गाईज. असेच नवीन नवीन ब्लॉग्स बघण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you.